गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्तानं आपण बघतोय संपूर्ण राज्यामध्ये कलश यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याचा शुभारंभ देखील करण्यात आलेला आहे.
जय किसान, जय जवान, जय किसान, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं यंदाच्या 65व्या 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेली पश्चिम महाराष्ट्रातून येणारी महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथयात्रा 29 एप्रिल रोजी पुणे शहरात दाखल झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या रथयात्रेचं लाल महाल कसबा पेठ येथे जल्लोषात स्वागत केलं. महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातील महापुरुषांच्या वास्तव्याने समृद्ध झालेल्या त्यांच्या महान कार्याची प्रेरित अशा भागांतील माती, विशेष नद्या आणि संगम स्थळांवरून आणलेलं पाणी या मंगल कलशांमध्ये एकत्रित करण्यात येणार असून 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त मुंबई येथे आणले जाणार आहे. महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथयात्रेचा साने गुरुजी भवन हडपसर येथून शुभारंभ करण्यात आला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीमाई फुले यांच्या समताभूमी गंजपेठ येथील पुतळ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष दीपक मानकर आणि पदाधिकाऱ्यांनी हार घालून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर महात्मा फुले पेठ येथून लक्ष्मी रोड मार्गे महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथयात्रा राजमाता जिजाऊ माँसाहेब व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन लाल महाल येथे कसबा पेठ येथे दाखल झाली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी जय भवानी जय शिवाजी, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय यांच्या जयघोषानं परिसर शिवमय झाला होता. आता आपण आहोत समताभूमी येथे. दीपक भाऊ मानकर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आहेत, ते आता आपल्या सोबत आहेत. त्यांनी या जो काही कलश यात्रेचा शुभारंभ केलेला आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. भाऊ, काय सांगाल, आज आपण सर्वजण उपस्थित आहात आणि कलश यात्रेचा शुभारंभ होतोय?
गौरवशाली महाराष्ट्राला 65 वर्ष पूर्ण होत आहेत या 1 तारखेला, 1 मेला, आणि या स्मृतीला उजाळा देण्याकरता आदरणीय आमचे पालकमंत्री आणि एक महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारांनी आणि आदरणीय तटकरे साहेब म्हणजे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, यांनी सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की 65 वर्ष होत असताना या स्मृतीला उजाळा देणं हे गरजेचं आहे. आपण पक्षाच्या माध्यमातून पुरोगामी महाराष्ट्राला एक वेगळा विचार देण्याचा प्रयत्न करत असताना हा महाराष्ट्र अखंडितपणे टिकवण्याचा प्रयत्न आपण आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे, या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं खूप चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. आणि हे आयोजन करत असताना महात्मा फुले वाड्यामध्ये आल्यानंतर महात्मा फुलेंच्या या विहिरीतून आपण हे जल घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणची पवित्र माती आपण घेतलेली आहे आणि या ठिकाणी कलशाच्या माध्यमातून हा कलश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे आणि या कलशामध्ये हे पवित्र पाणी आणि पवित्र माती त्या ठिकाणी आम्ही देतोय. परंतु हे करत असताना आपल्या अंतर्मनामध्ये महात्मा फुलेविषयी आणि सावित्रीबाई फुलेविषयी असणारा जो भाव आहे तो खऱ्या अर्थानं प्रगट करण्याचा एक वेगळा प्रयत्न आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुणे शहराच्या वतीनं आणि महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या कार्यक्रमाचं संपूर्ण आयोजन आपण करत असताना आम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमामध्ये समावेश होण्याची संधी प्राप्त झाली हे आम्ही आमचं भाग्य समजतो. कारण की 105 हुतात्म्यांचं बलिदान या महाराष्ट्रासाठी जे आहे त्या बलिदानाला आपण कधी विसरता कामा नये. आणि एक नुकतंच आपण बघितले की काश्मीरमध्ये पहलगाम येथे जी दुर्घटना घडली, आपले देशवासी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांच्या देखील भावनेची जपणूक करण्याचं काम या यात्रेच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करतोय. आणि या ठिकाणी सुरेश अण्णा असतील, तांबोळी साहेब असतील, आमच्या राजमाता असतील, भोसलेताई, प्रदीप देशमुख असतील, दत्ताभाऊ सागरे असतील, अनेक शिंदे साहेब असतील, सगळ्यांनी असं ठरवलं की पुणे शहराच्या माध्यमातून आता ही रथयात्रा इथून आपल्याला शनिवारवाडा, शनिवारवाड्याच्या इथून लाल महाल येथे या ठिकाणी जाणे, ज्या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना आपल्या जीवनक्रमामध्ये रयतेच्या प्रश्नाची जपणूक कशी करायची हे धडे ज्या ठिकाणी दिले त्या ठिकाणची पवित्र माती त्या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्या ठिकाणी पूजन केलं जाईल या कलशांचं आणि तिथून जे आमचं कार्यालय आहे नारायणपेठमध्ये गुप्ते मंगल कार्यालय, त्या ठिकाणी आज मुक्काम असणार आहे या रथयात्रेचा. आणि उद्या सकाळी 9 वाजता आमचे अण्णा बनसोडे जे आमदार आहेत, विधानसभेचे जे उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून या रथयात्रेला सुरुवात होऊन पिंपरी चिंचवडला जाणार, तिथून नंतर ते मुंबईला जाणार आहे. आणि 1 तारखेला 5 वाजता मुंबईला एक चांगल्या पद्धतीचं आयोजन, साधारण एक 3-4 दिवसाचा हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने महाराष्ट्र प्रदेशने याचं नियोजन केलेलं आहे आणि एक स्फूर्तिदायी वातावरण टिकवण्याचा प्रयत्न पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतोय. आणि या पवित्र मातीला आणि जलाला हात लावल्यानंतर त्याचे व्हायब्रेशन्स देखील मला जाणवत आहेत की या ठिकाणी महात्मा फुल्यांचा आणि सावित्रीबाई फुल्यांचा जो त्याग आहे त्या त्यागाची आपण जीवनामध्ये जपणूक करायला पाहिजे. समता भूमी म्हणून या ठिकाणी संबोधलं जातो आणि समतेच्या कार्याचा आढावा आपण जर घेतला या दोघांच्या, तर समाजामध्ये एक परिवर्तन करण्याची लाट यांनी आपल्या जीवनक्रमामध्ये आणली आणि ती लाट आजपर्यंत चालू आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. मी या दोघाही म्हणजे महात्मा फुल्यांना आणि सावित्रीबाईंना वंदन करतो आणि हे कलश घेऊन ज्या ठिकाणी ही कलश यात्रा आमची जी आलेली आहे महाराष्ट्र प्रदेशी, त्या ठिकाणी जाऊन पवित्र पाणी आणि ज्या ठिकाणी ही जी माती आहे तर त्या ठिकाणी आम्ही समर्पित करतोय.
जय ज्योती.